नमस्कार, मी arun godbole. आपण बघता माझ्या चॅनल arun godbole. सकळ करणे जगदीशाचे या माझ्या आत्मचरित्राचं अभिवाचन मी करतोय. त्यातला आज हा पाचवा भाग. वडिलांना मी केलेलं नमन, म्हणजे माझे वडील म्हणजे राणा गोडबोले, ते राणा गोडबोले, त्यांचं जे मी नमन केलं त्यातला हा पुढचा भाग. युनायटेड वेस्टर्न बँक बँकेची जेव्हा कुठे शाखा नव्हती, फक्त हेड ऑफिस होते आणि एकूण कर्मचारी चार पाचच होते, तेव्हापासून बँकेचा आणि भाऊकांचा संबंध एक कर्मचारी म्हणून आला. तेव्हा बँकेत टेबल पुसायला किंवा इकडून तिकडे लेजर द्यायला शिपाई हवा अशी आधुनिक पद्धत नव्हती. त्यांनी अशीही कामे करण्यात कमीपणा मानला नाही. कालांतराने ही नोकरी सोडल्यावर काही काळ बँकेचे सेक्रेटरी म्हणूनही त्यांनी काम पाहिले आणि नंतर संचालक व तात्यासाहेब साठे नंतर चेअरमन म्हणून सुमारे नऊ वर्षे त्यांनी ही संस्था जोपासली, वाढवली आणि टेकऑफ स्टेजला आणून ठेवली. त्या पायाभूत कामात त्यांनी शिस्त व परंपरा जोपासली. त्यातच बँकेच्या पुढील प्रगतीची बीजे होती. बँकावर सोशल कंट्रोल आल्यावर बऱ्याच ठिकाणी चेअरमननी पदाला चिकटून राहण्याचा प्रयत्न केला, पण ते भाऊकांच्या स्वभावात नव्हते. त्यांनी आनंदाने निवृत्ती स्वीकारली आणि पुढील काळात उरलो उपकारापुरता या भावनेने जरूर पडेल तेव्हा निश्चित निरीच्छ मार्गदर्शन केले. जिथे आपण एक कर्मचारी म्हणून नोकरी केली त्याच संस्थेच्या प्रगतीला कारणीभूत होऊन चेअरमन म्हणून सहजपणे सत्ता सोडायची हा विक्रम तेच करू जाणे. अर्कशाळा, ट्रस्टी कंपनी आणि विमा प्रेस. अनेक वर्षे अर्कशाळेशी त्यांची जवळीक होती. जेव्हा अर्कशाळा अडचणीत आली तेव्हा त्याला संचालक म्हणून पाचारण करण्यात आले. प्रारंभी संचालक व नंतर अध्यक्ष म्हणून प्रचंड काम करून त्यांनी अर्कशाळा सुस्थितीत आणली. पुढे जवळजवळ तीस वर्षे ती वाढवून तिला आधुनिकतेची जोड दिली. निराधार व्यक्ती, देवस्थाने, सार्वजनिक संस्था यांना आधार मिळावा म्हणून अण्णासाहेब चिरमुले यांनी वेस्टर्न इंडिया ट्रस्टी कंपनी स्थापन केली होती. तिची धुरा अध्यक्ष म्हणून सांभाळताना भाऊकांनी तीस वर्षे त्या कंपनीला विश्वासाचे आढळ स्थान प्राप्त करून दिले. पदरमोड करीत अनेक ट्रस्टचे लक्षावधी रुपयांचे व्यवहार निरपेक्षपणे सांभाळले. अण्णासाहेबांनी स्थापन केलेला विमा प्रेस मात्र सक्षम करण्याचे त्यांचे अथक प्रयत्न कामगार नेत्यांच्या हट्टीपणामुळे फसले, याचे त्यांना अखेरपर्यंत शल्य होते. त्यांची आणखीन एक संस्था म्हणजे अंत्यसंस्कार सहाय्यक मंडळ. सातारकरांच्या या अत्यंत गरजेच्या कामासाठी या मंडळाची स्थापना त्यांनी व परांजपे मास्तरांनी मिळून एकोणीसशे पंचेचाळीस साली केली. दारोदार हिंडून देणग्या गोळा केल्या, शववाहिका आणली, माऊलीला सुधारणा केली. सातारचे थोर नेते ॲडव्होकेट भाऊसाहेब सोमण यांच्या स्मारकाची जी समिती स्थापन झाली तिथेही भाऊका पदाधिकारी होते. लोकांच्या देणग्यातून गांधी मैदानावर सोमण स्मारक ही व्यासपीठाची भव्य वास्तू उभी राहिली आणि जाहीर सभांची साताऱ्यात कायमची सोय झाली.
या सोयीचा फायदा पिढ्यानपिढ्या होत राहणार आहे आणि काही भाऊसाहेब सोमण यांची स्मृती सातारकरांच्या स्मरणात राहणार आहे. सातारा रक्तपेढी नव्हती, त्यामुळे गंभीर रुग्णांना रक्ताची जरूरी लागली तर धावाधाव करावी लागली आणि एखाद्या रुग्णाला ते वेळेवर मिळाले नाही तर प्राणी गमवावे लागत. ही त्रुटी दूर करण्यासाठी डॉक्टर एम व्ही पारंगे, मुकुंदराव जोशी प्रभृतींनी ब्लड बँकेची स्थापना केली आणि भाऊकाकांना त्याचे नेतृत्व करण्याची विनंती केली. सातारकरांची मोठी सोय त्यामुळे झाली. रक्तदान करण्याची आस्थानिभीती संपत चालली असून स्वेच्छेने रक्तदान करण्यास अनेक लोक हल्ली पुढे येतात. समर्थ सेवा मंडळ सज्जनगड आणि श्रीराम देवस्थान चाफळ या दोन्ही ट्रस्टलाही त्यांचे मोलाचे मार्गदर्शन आणि कार्य होते. सज्जनगडावर दासनवमीच्या उत्सवात जाऊन भोजन प्रबंध पाहायचा असा त्यांचा पन्नास वर्षांचा परिपाठ होता. त्यातूनच समर्थ सेवा मंडळाच्या कामात ते ओढले गेले. गेली अनेक वर्षे ते समर्थ सेवा मंडळाचे कार्याध्यक्ष होते. मंडळाच्या कामात सुसूत्रता आणावी यासाठी त्यांनी अथक प्रयत्न केले. हिशोबात टापटीप, लोकाभिमुखता यावर त्यांचा कटाक्ष होता. कोयनेच्या भूकंपात जेव्हा चाफळचे समर्थ स्थापित श्रीराम मंदिराचे मोठे नुकसान झाले तेव्हा मुंबईचे शेठ अरविंद मफतलाल यांनी रामाच्या प्रेरणेने त्या मंदिराचा संपूर्ण जीर्णोद्धार करण्याचे ठरवले. मग त्या ट्रस्टचे मॅनेजिंग ट्रस्टी म्हणून त्यांनी भाऊकांना पाचारण केले. त्या नवमंदिराच्या उभारणीपासून ते मूर्तींच्या प्राणप्रतिष्ठेपर्यंत अनेक मानवनिर्मित अडचणी सकट नैसर्गिक अडचणींना तोंड देत त्यांनी ही धुरा समर्थपणे सांभाळली. आज चाफळ हे एक महाराष्ट्रातील आदर्श तीर्थस्थान गणले जाते. त्याचबरोबर सातारा शहरात लहान सहान सभा, संमेलने, व्याख्यानांना उपयोगी पडेल असे संत ज्ञानपीठ हेही त्यांच्या प्रेरणेने समर्थ सदनामध्ये उभे राहिले आहे. श्री खिंडीतील गणपती या देवस्थानचे आधुनिकीकरण करण्यात त्यांचा मोठा सहभाग होता. सातारा शहराचे ग्रामदैवत श्री खिंडीतील गणपती मंदिर सुमारे तीनशे वर्षांचे आहे. ते अगदी जीर्ण झाले होते. त्याचा परिसरही बरा नव्हता. त्याचा जीर्णोद्धार करण्याचे भाऊकांनी सुमारे तीस पस्तीस वर्षापूर्वी ठरवले. या कामी त्या मंदिराची प्रथम सार्वजनिक ट्रस्ट म्हणून नोंदणी केली. त्यासाठी मंदिराचे वहिवाटदार वैद्य यांना नागपूरला जाऊन भेटले, त्यांची संमती आणली. मंदिर व सभोवतालची सुमारे चार एकर जागा आम्हा godbole कुटुंबियांची म्हणजे आमच्या थोरल्या चुलत्यांच्या नावावरती होती. ती त्यांनी बक्षीसपत्राने या ट्रस्टला दिली. पूर्वी या मंदिराकडे कोणी जात नसे, अगदी निर्जन असा हा भाग होता. भाऊकाईंनी व्यवस्था करून दहा वर्षात त्यांनी देणगीने जवळजवळ चार लाख रुपये जमवून आधी पायऱ्या, मग धर्मशाळा, मग बाग, बंधारा, विजेची व्यवस्था, पाण्याची व्यवस्थाही केली. आता ते विलोभनीय धार्मिक स्थान झाले असून दररोज पहाटे रात्रीपर्यंत शहरातील मंडळी तेथे जात असतात. गावात कोणी पाहुणे आले तर हा एक प्रेक्षणीय धार्मिक स्थान म्हणून त्यात भेट देणारच असे हे स्थान झाले आहे.
नगरपालिका आणि सातारा रेल्वे. भाऊका जवळजवळ पंधरा वर्षे नगरपालिकेचे सदस्य होते आणि दीड वर्ष तर नगराध्यक्षसुद्धा. त्यांच्या कारकिर्दीत नगरपालिकेला त्यांच्या वक्तशीरपणाचा त्रास झाला असेल असे लोक म्हणत. सर्व नागरिकांची आपुलकीची वागणूक आणि स्वच्छ कारभार ही त्यांची वैशिष्ट्ये होती. ते नगराध्यक्ष असताना एकोणीसशे बासष्ट साली सातारा येथे साहित्य संमेलन होते. त्याबद्दल खूप वादविवाद झाल्यावर ते रद्द होईल काय अशी वेळ आली तेव्हा भाऊकांनी पुढाकार घेऊन कार्याध्यक्षपद स्वीकारले आणि सर्व वाद मिळ मिटवले. यशवंतराव चव्हाण यांच्या मार्गदर्शनाने ते संमेलन उत्तम होईल याची व्यवस्था केली. नंतरही नागरिक संघटनेच्या माध्यमातून त्यांनी काही काळ नगरपालिकेला मार्गदर्शन केले. त्यांच्या नगराध्यक्षपदाच्या कारकिर्दीत राष्ट्रपती राजेंद्र प्रसाद, राज्यपाल श्रीप्रकाश वगैरे मान्यवरांनी नगरपालिका भेटी दिल्या होत्या. सातारा पूर्वी रेल्वे रेल्वे लाईनवर नव्हते. जेव्हा पुणे मिरज हा रेल्वेमार्ग मीटर गेज बदलून ब्रॉडगेज करायचे ठरले तेव्हा त्या नवीन लाईनवर सातारा यावे याची सातारकरांची इच्छा होती. त्यासाठी अर्ज, विनंत्या, आंदोलने सर्व प्रकार झाले. त्या चळवळीतील सनदशीर मार्गाचे नेतृत्व तेव्हा मनोहरपंत भागवत आणि भाऊका यांनी केले. नामदार स का पाटील तेव्हा रेल्वेमंत्री होते. त्यांना भेटून त्यांच्याकडून शेवटचा निर्णय घेणे जरूर होते. त्यामुळे मनोहरपंत आणि भाऊकाका यांनी आठवडाभर दिल्लीत मुक्काम टाकून ही कामगिरी पार पाडली. नामदार आनंदराव चव्हाण म्हणजे आत्ता ते पृथ्वीराजजी चव्हाण आहेत, त्यांचे वडील, ते म तेव्हा मंत्री होते केंद्रात आणि तेव्हा ते चीफ जस्टिस भैयासाहेब गजेंद्रगडकर यांच्या मार्गदर्शनामुळे आणि मदतीमुळे ते शक्य झाले. आंदोलनाच्या जोडीला ही दिल्लीतील मसलत फलदायी ठरली आणि नामदार स का पाटील यांनी ब्रॉडगेजच्या अहवालावर bring Satara on main line असा शेरल्या मार हा शेरा मारल्यावर ते सातारकर दिल्लीहून परत निघाले. राणा गोडबोले सार्वजनिक ट्रस्ट. आपल्या लहानपणी शिक्षणात आलेल्या आर्थिक अडचणी लक्षात ठेवून आणि समाजऋण परत फेडण्याच्या भावनेतून तीर्थरूप भाऊकाकांनी एकोणीसशे एकाहत्तर साली या ट्रस्टची स्थापना केली. हल्ली ट्रस्ट प्रतिष्ठाने अगदी निसरडे शब्द झाले, पण या आगळ्या वेगळ्या ट्रस्टचे वैशिष्ट्य असे की यामध्ये फक्त गोडबोले कुटुंबाच्या सदस्याकडून देणग्या घेतल्या जातात, बाहेरच्या कोणाही व्यक्तीकडून कधीही देणगी घेतली जात नाही. गेल्या पन्नास वर्षात ट्रस्टने सुमारे पंधरा हजार गरीब व गरजू विद्यार्थ्यांना जातपात न बघता सुमारे साठ लाखाची मदत केली आहे. या ट्रस्टतर्फेच पंडित भीमसेन जोशी, कुमार गंधर्व, पंडित शिवकुमार शर्मा, हरिप्रसाद चौरसिया, प्रभाकर कारेकर, जितेंद्र अभिषेकी आदींच्या स्वर्गीय गायन वादनाचा लाभ सातारकरांना मिळाला आहे. याशिवाय प्राचार्य शिवाजीराव भोसले, बाबासाहेब पुरंदरे, प्रभाकर पणशीकर वगैरे ख्यातनाम व्यक्तींची व्याख्याने, मंगेश पाडगावकर, वसंत बापट आदी कवींच्या काव्यरचनेचे कार्यक्रम घडवून हा ट्रस्ट सर्वार्थाने सातारच्या सामाजिक जीवनाचा अविभाज्य घटक बनला आहे.
ते स्वतः व आम्हा godbole मंडळींनी आत्तापर्यंत येवले रोग वाढवत आता ट्रस्ट फंड एक कोटीच्या पुढे झाला आहे. अशा तऱ्हेचा एका मध्यमवर्गीय कुटुंबाने स्वतःच्या पैशातून निर्माण केलेले व जात पात धर्म न बघता कार्य करणारा हा महाराष्ट्रातील बहुधा एकमेव ट्रस्ट असावा. त्याच्या त्यांच्या निधनानंतरही आम्ही मुलं नातवंडांनी त्यांचा आदर्श सांभाळत तो ट्रस्ट व त्याचे कार्य वर्धिष्णू ठेवले आहे. चिंतामणी नर्सिंग होम, थोडासा भाग लांबीला आला पण तो पूर्ण करूया असं मला वाटतं. चिंतामणी नर्सिंग होमची स्थापना भाऊकांनी केली. अच्युत सातारला येण्यापूर्वीच ती स्थापन करून त्यांनी डॉक्टरांच्या सहकार्याने आर्थिक दुर्बल घटकांना सुद्धा परवडेल अशा तऱ्हेचं हॉस्पिटल उभारलं. पुढे अच्युतनी ते हे केलं, वाढवलं. आता त्याचा मुलगा चैतन्य हा न्यूरोसर्जन म्हणून आलेला आहे आणि तो आता ते हॉस्पिटल सांभाळतो आहे. भाऊकांना एका दिवशीनं आधुनिक संस्थानिक म्हणता येईल असं त्यांचं काम होतं. भाऊका म्हणजे एका तऱ्हेनं वटवृक्ष होते. त्यांच्या छत्रछायेखाली अनेकांना आधार मिळाला. असं म्हणतात की अशा मोठ्या झाडाखाली लहान झाडे वाढत नाहीत. मी जेव्हा शिक्षण संपवून सातारा आलो तेव्हा मलाही जाणीव झाली. पण त्यांचे वैशिष्ट्य असे की त्यांनी उणेपरे सा एक वर्षभर मार्गदर्शन मला केल्यावर एक दिवशी सांगितले की आजपासून काम मी बघणार नाही, इन्कमटॅक्स कन्सल्टन्सीचे काम तू ते तू बघ, चांगले काम केलेस तर लोक येतील, नाही केलेस तर केसेस निघून जातील. इतका असा स्पष्टपणा आणणं फार अवघड गोष्ट आहे. पण हे मी मला आव्हान होतं आणि ते मी पेललं याचा मला आनंद आहे. सुरुवातीला मलाही राग आला होता, पण त्यांचा निर्णय दूरदर्शीपणाचा होता, त्यामुळेच तर मला संधी मिळाली. आणि आणखी एक महत्त्वाचे म्हणजे त्या दिवसानंतर त्यांनी मला एक पैसे एक कधीही तू किती उत्पन्न मिळवतोस, काय खर्च करतोस हे विचारले नाही. अर्थात मला गाडीचे पैसे लागले तेव्हा दिले, हाही गोष्ट खरी. परंतु एकच आहे की अशा तऱ्हेचा तटस्थपणा यायला एक मनाचा निग्रह लागतो, तो त्यांच्याकडे होता. भाऊकांच्या यशस्वी जीवनात आईचा मोठा वाटा होता. इतर सर्व गोष्टी करता घर, कुटुंब आणि आम्ही मुले ही सर्व आघाडी आईने सांभाळली होती. आम्हा मुलांना घडवले, सुसंस्कारित केले. बँकेच्या मोठ्या व्यवहाराचे नेमकेपण जपणाऱ्या भाऊकांना आम्ही मुले कितवीत शिकत आहे ही कधी कधी आठवत नसे, पण आईने सगळं सांभाळलं. त्यामुळं आईचा मोठा आधार त्यांना होता आणि त्या दोघांचे संस्कार आमच्यावरती झाले. आयुष्यभर औषधाची एक एक गोळी न घेता व्यायामामुळे त्यांनी उत्तम आरोग्य सांभाळले होते. अठ्ठ्याहत्तराव्या वर्षापर्यंत डोंगरावरील मारुती आणि सज्जनगड सहजपणे चढून जायचे, याचे मला सत्तराव्या वर्षी धापा टाकताना आश्चर्य वाटते. शेवटचे दोन महिनेच त्यांना आयुष्यातील पहिले शेवटचे आजारपण आले आणि चौऱ्याऐंशी वर्षी अठ्ठ्याण्णव साली त्यांनी जगाचा समाधान निरोप घेतला.
त्यालाही आता सव्वीस वर्ष झाली, पण त्यांची स्मृती, आदर्श आणि निस्वार्थी जनसेवेची शिकवण केवळ आम्हा कुटुंबियांनाच नाही तर समस्त सातारकरांना सतत प्रेरणा देत राहील, आज, उद्या आणि भविष्यातही. आज इथेच थांबूया. उद्या नवीन भाग, तोपर्यंत नमस्कार.